छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अशांत भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अशांत भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
समतेच्या निळ्या वादळाचा, भारतीय संविधानाचा.
राजेंद्र पवार. या निवेदनाद्वारे आमची अशी मागणी आहे की vitambana करणारा जो आहे त्याची नार्को टेस्ट करावी. या.
प्रतिमांना विटंबित करून समाजाच्या जनमानसाच्या भावनांचा जनक्षोभ व्हावा या दृष्टिकोनाने असे कृत्य केल्या जात असल्याचे लक्षात येते. असं कृत्य करणाऱ्या माणसाला आपण माथेफिरू म्हणून सोडून देतो. वास्तविक पाहता त्याच्या एका ह्या छोट्याशा कृतीमुळे, या अपराधामुळे, या गुन्ह्यामुळे सबंध जनजीवन विस्कळीत होते, राष्ट्राची हानी होते, संपत्तीची हानी होते, अनेक तरुणांचं आयुष्य बर्बाद होते. म्हणून अशा घटनांकडे सरकारने सहज रीतीने न पाहता ही विशेष बाब म्हणून अशा पद्धतीचा गुन्हा कोणीही करू नये. जसे आपल्या कायद्यामध्ये नैतिकतेच्या विरुद्धचे अपराध असतात, ज्यामध्ये जमानती होत नाहीत, शिक्षाही भरपूर होते, तातडीने निकाल लागतात आणि जेणेकरून जबरी शिक्षा ज्यामध्ये होत असते, उदाहरणात्मक शिक्षा घडायला लागल्या तर अशा प्रकारचा प्रमाद गुन्हा कुणीही करण्यास धजावत नाही. समाजामधील अशा या प्रवृत्तीला जर ठेचून काढायचं असेल तर सरकारने विशेष धोरण अवलंबलं पाहिजे. पुतळ्यांची, राष्ट्रीय स्मारकांची, मंदिरांची, श्रद्धा उपासना स्थळांची कोणत्याही पद्धतीने vitambana केल्या जाणार नाही आणि ते करण्यास कोणी धजावणार नाही अशा पद्धतीने कायदा राबवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाच्या संविधानाच्या प्रतिकृतीची vitambana करणे हा राष्ट्रद्रोह आहे, हा देशद्रोह आहे आणि म्हणून असा देशद्रोह ज्यांनी केला, कटकारस्थान रचले, याच्यामध्ये आणखी लोक देखील सम्मिलित असण्याची दाट शक्यता आहे. म्हणून त्या गुन्हेगाराची नार्को टेस्ट करण्यात यावी. या पाठीशी जे काही मास्टर माइंड असतील त्या लोकांवरही कारवाई व्हावी, त्यांनाही अटक व्हावी. सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे.
जेव्हा जनक्षोभ होतो, लोक रस्त्यावर उतरतात, तेव्हा त्या मॉबमध्ये काही अँटी सोशल ॲक्टिव्हिस्ट घुसत असतात, समाजकंटक घुसतात आणि ते राष्ट्रीय संपत्तीची, लोकांच्या संपत्तीची, जीविताची हानी होईल अशा पद्धतीचे कृत्य करत असतात आणि हे केल्यानंतर ते पळून जातात, लपतातही. पण मग जे लोक निरपराध आहेत, जे आपल्या घरी वस्त्यांमध्ये आहेत, ते कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांच्या या कारवाईला बळी पडतात आणि निरपराध लोकांवर अशा पद्धतीचा बळगा उचलणे हे अन्यायकारक आहे. आणि म्हणून आज parbhani मध्ये जे काही कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांचं चालू आहे, जी मारहाण चालू आहे, 8 डिग्री सेल्सिअसमध्ये त्यांना कपडे काढून बसवण्यात आलं होतं, 150-200 लोकांना ताब्यात घेण्यात आलं, आता 300-350 लोकांना आरोपी करण्यात आलं. अशा पद्धतीच्या आरोपींची संख्या वाढवावी, अमानवीय पद्धतीने त्या लोकांना ज्यांच्या भावना भडकवल्या गेल्या, जे भावना भडकल्यामुळे जनक्षोभ होऊन रस्त्यावर आले, अशा लोकांना अशा पद्धतीची शिक्षा न्यायालय ठरवील त्याच्या आधीच पोलिसांकडून दिल्या जात असल्याच्या घटनेचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात nishedh करतो आणि मागणी करतो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की त्यांनी ताबडतोब पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन थांबवावं. जे निरपराध लोक आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीची इजा होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही, मग ते कोणत्याही जाती धर्माचे असो, अशा निरपराध लोकांना त्रास होऊ नये हे शासनाचं कर्तव्य म्हणून पोलिसांनी अशा पद्धतीने वागावे असे निर्देश महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गृह खात्याला द्यावे, पोलिसांना द्यावे आणि कोम्बिंग ऑपरेशन थांबवून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवावा आणि तातडीने या प्रकरणाचा निकाल लावा. ह्या मागणीसाठी आपण सगळे माननीय राजेंद्र पवार, समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये माननीय प्रांत अधिकारी SDM Santoshji Shinde यांच्या मार्फत आपण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपण निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनावर तातडीने कारवाई होईल ही आपली सगळ्यांची अपेक्षा आहे.